कल्याण शहर वाहतूक पोलीस दलातील कर्तव्यनिष्ठ पोलीस कांस्टेबल 8261/ योगेश एकनाथ सोनवणे यांचा गौरव. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी अंबरनाथ शहर आयटीआय कॉलेज परिसरात घडलेल्या गंभीर घटनेत एका व्यक्तीवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. मानेवर मोठा घाव मारणाऱ्याच्या दारातील युवक. या घटनेनंतर जखमी अवस्थेत रक्तबंबाळ झालेल्या त्या युवकास महामार्गावरून जात असताना कल्याण वाहतूक विभागातील पोलीस दलातील एक कर्तव्यदक्ष व संवेदनशील पोलीस कर्मचारी यांनी पाहिले. क्षणाचाही विलंब न करता पोलीस अंमलदार यांनी मानवी संवेदना आणि आपल्या कर्तव्याप्रती निष्ठा जपत, क्षणाचाही विलंब न करता आपली सरकारी गाडी थांबवली आणि तात्काळ त्या जखमी व्यक्तीस उल्हास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या तातडीच्या कार्यवाहीमुळे जखमी व्यक्तीचे प्राण वाचले. हे खरंच एका रक्षकाचे कर्तव्य किती महान असते याचे जिवंत उदाहरण आहे. अशा धाडसी, दयाळू आणि कर्तव्यनिष्ठ पोलीस अंमलदाराला महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीने मनपूर्वक सलाम. अशा पोलीस अंमलदारांमुळेच लोकांचा कायद्यावरील विश्वास अधिक दृढ होतो. त्यांच्या या आदर्श सेवाभावी कार्याने संपूर्ण पोलीस दलाचा गौरव वाढला आहे.